निकणे ग्रामपंचायतीवर लाल बावट्याचा मोर्चा, नागरिकांच्या मूलभूत हक्कांसाठी आंदोलन. डहाणू तालुक्यातील निकणे ग्रामपंचायत हद्दीतील नागरिकांनी आज सोमवार तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत कार्यालयावर मोर्चा काढत धरणे आंदोलन छेडले. नागरिकांच्या मूलभूत हक्कांकडे प्रशासन आणि ग्रामपंचायतीने वारंवार दुर्लक्ष केल्याचा आरोप करत हे आंदोलन भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी पक्षाच्या वतीने करण्यात आले. तालुका सह सचिव सविता महालोडा यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन पार पडले. त्यांच्या मते पिण्याच्या पाण्यापासून ते रस्त्यांच्या निकृष्ट कामांपर्यंत अनेक तक्रारी असून त्या ग्रामपंचायतीकडून सातत्याने दुर्लक्षित राहिल्या आहेत. आंदोलकांनी आधीच सरपंच आणि ग्रामपंचायत अधिकाऱ्यांना प्रश्नांबाबत लेखी निवेदन दिले होते, मात्र त्यावर कोणतीही ठोस कारवाई झालेली नसल्याने अखेर ग्रामस्थांनी थेट आंदोलनाचा मार्ग स्वीकारला. सेलू वाघ यांनी इशारा दिला की जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन स्थगित होणार नाही. प्रमुख मागण्या: अशुद्ध पाणीपुरवठा तात्काळ थांबविणे, दर्जेदार रस्त्यांची बांधणी, निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या ठेकेदारांवर कारवाई, ग्रामीण भागात शुद्ध पिण्याच्या पाण्याची सोय, बांधकाम मजूर व मनरेगा कामगारांना प्रमाणपत्रांचे वाटप, पेसा निधीचा पारदर्शक हिशोब, वसूल झालेल्या दिवाबत्तीकरानुसार रस्त्यांवर योग्य प्रकाश व्यवस्था, गवतपावलीसाठी वखारींना पारदर्शक दर, मनरेगा योजनेतून गाळकाढीचे काम करून पाणीटंचाई निवारण. या आंदोलनामुळे परिसरात चांगलाच तणाव निर्माण झाला होता. ग्रामपंचायतीचे अधिकारी घटनास्थळी पोहोचताच नागरिकांनी आपल्या मागण्यांची पुन्हा एकदा मांडणी केली. आंदोलन शांततेत पार पडले असले तरी ग्रामस्थांनी प्रशासनाला इशारा दिला आहे की आता निर्णय नसेल तर पुढील टप्प्यात आंदोलन अधिक तीव्र केले जाईल. iNews twenty eight साठी डहाणू मुख्य प्रतिनिधी सतेंद्र मातेराची रिपोर्ट.
एकंदरीत दहा मागण्या घेऊन आजचं हे आम्ही मोर्चा काढलाय आणि मुख्य असे प्रश्न आहेत की आम्हाला लाज वाटते ते प्रश्न मांडायला. आमच्या भारत देशाला स्वतंत्र होऊन आज अठ्ठ्याहत्तर वर्ष उलटली आणि पाणी, रस्ता, घरकुल, रोजगार म्हणजे जे कायदे असून सुद्धा त्याची अंमलबजावणी होत नाही. या गोष्टीला घेऊन आज आम्ही मोर्चा काढलाय ग्रामपंचायतीवर. ह्या ठिकाणी सरपंच, ग्रामसेवक आणि तालुक्याचे विस्तार अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. तब्बल तीन तास झालं इथे आल्यानंतर दुर्दैव असं आहे की पाण्याची सुद्धा व्यवस्था केलेली नाही लोकांची आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लोक उपस्थित आहेत, महिला वर्ग मोठ्या प्रमाणात आहेत. आमच्या अशा ठोस मागण्या आहेत की आम्हाला आश्वासन नकोय, अंमलबजावणी हवी आहे. जिथपर्यंत गावापाड्यामध्ये पाण्याची सोय होत नाही, मुख्य रस्त्यांची दुरुस्ती होत नाही, तिथपर्यंत आम्ही या ठिकाणी आमचं आंदोलन संपवणार नाही. मुक्काम करायची वेळ आली तरी आम्ही वस्ती करू, इथे बोंबलांची भाजी करू आणि त्यांना पण खायला घालू आणि आम्ही सुद्धा राहू.
तुम्ही आता जे अ, निवेदन दिले त्या निवेदनाचं काही मागण्या पूर्ण केल्या आहेत का?
अजूनपर्यंत एकाही प्रश्नावर किंवा एकाही मागण्याचं आम्हाला समाधानकारक उत्तर भेटलेलं नाहीत. फक्त ते सांगतात करू करू करू, पण आम्हाला करू नाही, तुम्ही कराल तेव्हा उठू.
अं, याबाबत आता तुमची भूमिका काय आहे?
आमची भूमिका स्पष्ट आहे. संध्याकाळपर्यंत ही जी लोक आहेत तेवढे असतील, ही फक्त निकणा ग्रामपंचायत मधली लोक आहेत आणि त्याचबरोबर ऐनार, अनकोल, दाभोण या भागातले फक्त आमचे पाडा कमिटीचे मुख्य मुख्य कार्यकर्ते आलेले आहेत आणि पक्षाचे पदाधिकारी आहेत. जर संध्याकाळपर्यंत प्रश्न सुटला नाही तर अख्ख्या तालुक्यातली लोक या ठिकाणी आम्ही उपस्थित करू आणि मग तालुक्याचे बीडीओ आणि संबंधित विषयाचे अधिकारी जिथपर्यंत इथे येत नाहीत, आमच्या प्रश्नावर योग्य उत्तर देत नाहीत आणि ह्यांनी जो काय भ्रष्टाचार केलेला आतापर्यंत, म्हणजे निकण्याचा जो मुख्य रस्ता आहे तो रस्ता केल्यानंतर चार पाच दिवसामध्येच अख्खा रस्ता धुवून गेला पाण्यात. त्या ठेकेदारावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि ठेकेदारावर कारवाई का नाही करत ही लोक? कारवाईची मागणी का नाही करत? ह्याचा अर्थ ही यांचे सुद्धा त्याच्यासोबत साटेलोट असतील, म्हणून त्याला ही लोक पाठीशी घालण्याचं काम करतायत. जर ही मागणी आमची पूर्ण झाली नाहीत तर आम्ही इथे मुक्काम मांडून बसू. मग काय व्हायचं ते होऊ द्या, आर के पारची लढाई आहे आणि ही तर फक्त एक निकणा ग्रामपंचायत सुरुवात आहे. इथून आम्ही ग्राउंड लेवलला प्रत्येक ग्रामपंचायत हद्दीमध्ये सामान्य जनतेचे छोटे मोठे प्रश्न घेऊन आम्ही लढणार आणि आमच्या कार्यकर्त्यांना लढायची सवय लावणार. कारण मुख्य कारण असं आहे की ह्या लोकांना आमचे डोळे उघडायचे आहेत आमच्या लोकांचे, की निवडणुका आल्या की लोक सभा घेतात, लोक आपल्या लोकांचा वापर करतायत, परंतु निवडणुका संपल्या की कोणी आपल्याला विचारत नाही. म्हणून आज लोकांना समजलं पाहिजे की काय परिस्थिती चाललंय. लोक रस्त्याच्या विषयावर बोलत नाही, पाण्याच्या विषयावर बोलत नाही, फक्त ह्यांना निवडून द्या आणि खुर्च्या गरम करा. आणि म्हणून हे आमचं आजचं आंदोलन आहे.